नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. आज आपला व्हिडिओ आहे रेसिपीचा. तर मटर पनीरची भाजी सोप्या पद्धतीने कशी करते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपण इथं मध्यम आकाराचे चार कांदे लहान साईजने चिरून घेतलेले आहेत. चार कांदे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, परत हे थोडे काजू घेतलेले आहेत जे आपण वाटणामध्ये टाकणार आहोत. एक टोमॅटो लाल असा, आणि इथं आहे लसूण घेतले दहा बारा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि ही गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे बघा आपले हे पाव किलो पनीर आहेत, त्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. आणि इथं आहे हे मटार. आणि मसाले कोणते कोणते घेतले ते पाहूया. तर इथं आहे तमालपत्र घेतलं आहे फोडणीसाठी, धनापूड हा आपला घरचा मसाला घेतला आहे, हा किचन किंग मसाला आणि हा आपला पनीर मसाला, मटर पनीर मसाला. तर हे साहित्य वापरून आपण रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं तेल छान असं तापलेलं आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. त्यामध्ये आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचे आपण. आपला कांदा असा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजलेला आहे. त्यात आपण टोमॅटो टाकूया. कांदा आपला गुलाबी रंग येईपर्यंत भाजलेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो, आलं लसूण आणि खोबरं टाकलेलं आहे. आता सगळं आता ते भाजून घेऊया नॉर्मल, म्हणजे जास्त करपवायचं नाहीये. काजू, आलं लसूण, टोमॅटो सर्व टोमॅटो मऊ होतपर्यंत छान भाजून घेऊ आणि मग त्याची ग्रेव्ही तयार करायची आहे. तर आपलं छान असं वाटण भाजलेलं आहे बघा, सगळं काजू वगैरे सगळे भाजलेले आहे. ते आता आपण त्याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. वाटण वाटून झालेले आहे. आता आपण बटर टाकणार आहोत आणि आपले पनीर परतून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण घेतो. बघा छान असं गरम होतं. ते बघा ना, आता त्यामध्येच लगेच हे टाकून घ्यायला पाहिजे. तर पनीरचे तुकडे आपण थोडेसे हलके ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर बघा आपल्या पनीरला छान असा हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया.
कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आता हे बटर टाकूया. बटरमध्ये पनीरची भाजी केली की टेस्ट एक छान प्रकारे टेस्ट येते, त्यामुळे आपण बटरचा वापर करत आहोत. परतलेलं आहे, आपण जिरे मोहरीची फोड, आता आपण ग्रेव्ही त्यात टाकूया. ग्रेव्हीमध्ये आपण हे जे काही मसाले काढलेले आहेत, पाव पनीरची पनीर मसाला, धने पावडर, घरचा मसाला, हळद वगैरे, तर ती आपण टाकून घेऊया. बघा आपली ग्रेव्ही छानपैकी अशी शिजत आलेली आहे आणि तिला एकदम छान असा कलर पण आलेला आहे लालसर. बघा किती छान दिसत आहे ते. आणि ती बऱ्यापैकी चांगली शिजलेली आहे, तरी आपण अजून एक दोन मिनटं त्यावर झाकण ठेवून तिला अजून शिजून देऊया. छानपैकी आपली ग्रेव्ही शिजलेली आहे, त्यात आपण मीठ टाकूया आता. बघा असे मटर टाकून झालेले आहे आणि वास तर खूप सुंदर येत आहे, मस्त येत आहे. आणि बघा ग्रेव्ही पण किती छान दिसत आहे. आता आपण हे मटर शिजून देऊया दोन तीन मिनटं आणि नंतर ना त्यामध्ये पनीर ॲड करता येईल. झाकण झाकण ठेवून देते आता मी आणि शिजू दे थोडा वेळ. दोन तीन मिनटं आपले मटार छान असे शिजायला ठेवलेले आहेत आपण. आता आपण त्यामध्ये पनीर टाकणार आहोत, तर पाहूया. तर बघा वा वास तर खूप छान येतोय आणि भाजीचा कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. आता कॅमेऱ्यामध्ये तो दिसत नाही आहे, पण तशी भरपूर असं छान कलर आहे, एकदम हॉटेलसारखी. आता आपण हे पनीर त्यात ॲड करूया. आपली भाजी झाली आहे का आपण चेक करूया. तर वा बघा किती छान अशी तरी आलेली आहे. बघा एकदम हॉटेल स्टाईलने पनीर पण आपले शिजलेले. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे, एकदम हॉटेलसारखी झालेली आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. आता ही पसरलेली आहेत म्हणून एवढी दिसत नाही आहे, पण खूप छान अशी तरी पण आहे आणि एकदम घट्ट हॉटेलसारखीच झालेली आहे. तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स आता आपण ताट भरून घेऊया. तर आज मी बनवलेलं आहे श्रीखंड, पुरी, वरण भात, पनीरची भाजी, पापड, लोणचं आणि सोबत कांदा. तर कोणाकोणाला आवडते अशी व्हेज थाळी?